पुसद विटाळा वार्ड ते मेन मार्केट लहान पुलाचा प्रश्न गंभीर, नागरिक त्रस्त. पुसद शहरातील विटाळा वार्ड ते मेन मार्केट जोडणारा लहान पूल अरुंद आणि वाहतुकीस अडथळा ठरत आहे. हा पूल केवळ वाहतुकीसाठीच असूनही वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या पुलावरून दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. अरुंद असल्यामुळे वाहन चालकांना अडचणी येत आहेत. परिणामी वाहतूक कोंडी होऊन अपघाताचे प्रमाण वाढले आहे. तसेच या पुलाखालील नदी प्रचंड अस्वच्छ झाली असून येथे घाणीचे साम्राज्यसुद्धा पसरले आहे. त्यामुळे आसपासच्या नागरिकांना आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी असलेला देशभक्त लोकमान्य टिळक यांचा पुतळा देखील अस्वच्छतेच्या विळख्यात सापडला आहे. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्व असलेल्या या ठिकाणी प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला या पुलाचा विस्तार करण्याची तसेच परिसर स्वच्छ करण्याची मागणी केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने उपाययोजना न केल्यास या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला. शासन प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन पुलाचा विस्तार करावा, नदी स्वच्छ करावी आणि लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याच्या स्वच्छतेसाठी ठोस उपाययोजना करावी, अशी मागणी पुसदकरांकडून होत आहे. परंतु शहरातील स्वच्छता, आरोग्यविषयक समस्या यांकडे प्रशासन मात्र लक्ष देण्यास तयार नाही. प्रशासनाने या सर्व बाबींकडे डोळे बंद करून गप्प बसले आहे.